दादा कुठंतरी बाहेर गेला होता. मी जेवण केलं आणि काळोखात बाहेर पडलो. गल्लीत जाऊन पोरात बसावं असं वाटलं. फरशीवर पोरं जमलेली. शाळेत समारंभ झाला होता. त्यातल्या गमती पोरं सांगत होती. नटून थटून गेल्याचं, नाटकात काम केल्याचं, नकला केल्याचं, गाणी म्हटल्याचं पुन्हा पुन्हा सांगत होती. मी नुसताच ऐकत होतो. मी त्यांच्यातला नाही याचं खूप वाईट वाटत होतं. आता ह्यांचं जग न्यारं, आपलं जग न्यारं. ह्यांची कापडं न्यारी, ह्यांची चड्डी कुडतं तर माझं धोतर पटका. ह्यांच्या नशिबात शाळा तर माझ्या नशिबात मळा. गुराढोरांची मी शेणं काढायची आणि ह्यांनी पाटीवर लिहिणं काढायचं. ही सुखाच्या सावलीला बसून मजा मारत्यात, ती सावली आता मला नाही मिळायची. जलमभर आता मळा आणि मळ्यातला चिखुलच. मन कोळशासारखं करून परतलो. अंधारात एकटाच घराकडे चाललो होतो. येता येता तुकाराम आणि आबाजीच्या खोलीत उजेड दिसला. दोघेही अभ्यास करत होते. तिथं घटकाभर जाऊन बसावं असं वाटलं. खोलीच्या बाहेर सोप्यात विठोबा अण्णा दिवाणजी काहीतरी वाचत बसले होते. त्यांना ओलांडून खोलीत गेलो. दोघेही अभ्यासात गुंग होते. मग उगाचच घटकाभर बसलो. तुकारामच्या पुढ्यात पडलेल्या सहावीच्या पुस्तकांचा ढीग चाळू लागलो. मराठीच्या पुस्तकावरून हळूवार हात फिरवला. ते गुमान बसून वाचू लागलो. काचेपलीकडच्या लाडवाला बाहेरनं तोंड लावावं तसं ते पुस्तक हातात असून नसल्यागत वाटत होतं. विठोबा अण्णा हळूच आत आले. तरीही मी आपला मन लावून पुस्तक वाचत बसलेला. त्यांनी सहज विचारलं, कितवीत हायस र पोरा? मी शाळा सोडली. कितवीतनं? पाचवीतनं. का र? दादानं सोडायला लावली. का? मळ्यात पाणी पाजाय, ढोरं राखाय कुणी नाही म्हणून. पाणी पाजाय मळ्यातली कामं करताय, त्याला काय धाड भरली हाय व्हय? गावातनं नुसता उंडग्यासारखा हिंडतोय नी. मी काहीच बोललो नाही.
थांब, मीच आता त्याच्या चांगलं सुधारण सांगतो. जग त्याच्या आईला कुणीकडे चाललंय आणि ह्याची बुद्धी बाळगुडीच्या वड्यातच चरती. नुसती चौथी शिकलो तर एवढा दरबार उभा केला. ह्याच्या बाकडनंच पहिलं इंजिन आणायला उसनं पैसं घेतलं. आता माझी तीसभर इंजिन झाल्यात, गिरण झाली, अठरा एकराचं रान घेतलं. ह्या गाढवाला बा मेला तवा म्हटलं तू बी एक इंजिन घे, तर बसला नुसता आयदी बसल्यागत शेतावर पिकल ते खाईत. आता पोरासनी तर धड शिकू दे म्हणा. विठोबा अण्णांना अशी स्वतःशी आणि दुसऱ्याशी एकदमच बोलायची सवय होती. दादाचे ते अरेतुरेतले मैत्र होते, त्यामुळं दोघांचे वादही खूप वेळा व्हायचे. सनगर समाज हा गावातला गरीब समाज, घोंगडी विणून पोटपाणी चालवणारा. जन्मभर त्यांच्या पोरांतच मी वाढत होतो. या समाजात विठोबा अण्णा केवळ चार इयत्ता शिकल्यामुळं वाढत गेले. त्यांच्या बरोबरीला धाडसही होतच, म्हणून ते आपल्या पोरांना जीव तोडून शिकवत होते. त्यांना अभ्यासासाठी त्यांनी स्वतंत्र खोली करून दिली होती. पांढरा शुभ्र उजेड पडणारा काचेच्या भिंगाचा दिवा घेऊन दिला होता. रॉकेलची एवढी टंचाई होती, पण पोरांच्या अभ्यासात ते कुठून कुठून रॉकेल आणून द्यायचे. आपण ह्यांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आपलं शिक्षण भरपूर झालं असतं. आपल्या नशिबाला असला कसला अडाणी बाप आलाय ह्यो. मी शिकलो तर आपल्या बी नशिबात असं दिवाणजीसारखं दिस येतील, हे दादाला कसं कळत नसेल. दिवाणजी, तुम्ही खरंच दादाला सांगा, निदान सातवीपर्यंत तरी माझी शाळा पुरी करून घ्यायला सांगा. उद्याच बोलतो मी त्याला, चांगला एरणीवरच घेतो. तुझी शाळा त्यानं बंद केली हे मला ठाव नव्हतं. मध्ये दोन तीन दिवस गेले. दादा गावात होता. तास रातीला मी गायची धार घेऊन गावात आलो. दादा उंबऱ्यात बसलेला. त्याला ओलांडून मी आत चाललो. तेवढ्यात समोरच्या बोळातनं विठोबा अण्णा दिवाणजी आपलं धोतर सावरत आलेले दिसले. मी त्यांच्याकडे बघितलं, त्यांनीही माझ्याकडे बघितलं. मी आत गेलो आणि आईला चहा करायला सांगून स्वयंपाकघराच्या दारात बाहेर कान देऊन बसलो. दिवाणजी आणि दादा दारात बसले. अरे काय रत्नू, आज गावातच दिसतोस? मळ्यात बी काय काम नाही, सुगी घरात आली. आता नुसतं उसाला पाणी देत बसायचं. पाऊस पाण्याचं दिस आलं की कुळवाटी काठी नांगरट फांगरट करायची झालं.
बरं हाय बाबा तुझं. पोरं बाळं मळ्यात राबत्यात नि तू गावात आपला खुशाल. तू बी राहत जा की. तुला याप वाढवायला पाहिजे, त्याला कोण काय करणार? पोरांच्या ताब्यात द्यायचं आणि मोकळं व्हायचं सोडून. उगाच गाढवाचा गाडा हाकत बसलायस. खरं हाय तुझं. तुझ्यासारखा असा बोलत असतो तर माझं बी लाखाचं बारा हजार व्हायला उशीर लागला नसता. तुझ्या बाच्या येळच काहीतरी ठेवलंयस का रात तू? अरे बाच्या पोटाला आम्ही तिघं होतो. त्यात दोन पोरी आणि मी एकटाच पोरगा. बा जायचा येपाराला, मी सांभाळायचा मळा. म्हणून तो समरस झाला. खाणारी नुसती आमची तीनच तोंड. मग साठना तर काय होईल? अरे पर आता हा साठत नाही ते. आता कसं साटल? सात आठ पोरं आहेत पोटाला. राबणारा मी नुसता एकटा. माझं का वतन हाय व्हय? पोराटारांची पोटं भरता भरता एवढा आटाला चालवला चालवला जेरीला आलाय माझा जीव. घर कशानं वर येईल मग? मग हे असंच खड्ड्यात जाणार तर? खड्ड्यात का जातोय? पोरं येत चालल्यात आता हाताबुडी. येईल पुन्हा हळूहळू सुखाचा दिस. पोरांची शाळा बंद केलीस म्हणा. रगड झाली की चौथी पाचवी. अरे खुळ्या, सगळ्या गल्लीची पोरं शिकायला लागल्यात. सनगर नि धनगराची बी पोरं शाळेला जाऊन द्यायला लागल्यात. हाय शाहू महाराजांची मर्जी म्हणून त्यानं गावात एकाला दोन शाळा बांधून दिल्यात. घे की त्याचा फायदा. काय करायची आम्हा शेतकऱ्यांना शाळा? शेवटाला हातात नांगराचा मिट्टाच घ्यायचाय. भटाबामणावानी शाळा कशाला शिकायची? भटाबामणासनीच काय शिक्षणाचा मक्ता दिलाय व्हय? उलट महाराज सांगायचं, रयत हो, शिका आणि शहाणं व्हा. कोर्ट कचेऱ्यात, शाळा हापिसात नोकऱ्या करा. पोरं बाळं शिकवा आणि जन्माचं कल्याण करून घ्या. आणि तुझं काय रे हे ज्ञान? आता पोरग पाचवी पोतर आलंय. इकडं तिकडं अजून दोन वर्ष शिकल तर सहावी होईल. कुठं बी शाळेत मास्तर म्हणून लागल. निदान कचेरीत कारकून म्हणून तरी थोरा मोठ्यांच्या हाताबुडी शिकतल. उकाळ पांढरं होईल की तुझं. एकाला दोन पोरं तुझ्या पोटाला आहेत, तर एक रानात घाल नि एक शाळेत घाल. असा का खोळ्यासारखा विचार करतोयस? काय ना ग बाबा, दोन्ही बी शेतातच घालायची. एकमेकाच्या दिमतीला असली म्हणजे बरं असतंय. बाच्या दिमतीला मी होतो तर बारनं चार पाच वाकळी रानं केली होती, म्हणून खंडीनं दाणं घेता येतं.
दादाच्या स्वतःच्या फुशारकीच्या बोलण्यानं विठोबा अण्णा हळूहळू संतापत गेले. तुझी अक्कल हाय का शेणाचा पूर? तिच्या आईला पोरासनी मळ्यात डांबून उंडग्यासारखं गावभर हिंडायला पाहिजे तुला. ठाव नाही वय मला? मला ज्ञान सांगतोस वय तू? माझी पोरं तिच्या आईला सालभर नुसते अभ्यास करत असून बी नापास होत्यात. तरी बी मी त्यासनी शाळा शिकाच म्हणतोय. एक तिथं दोन वर्ष लागली तरी मॅट्रिक पार पाडा म्हणतोय. का तर पोरांच्या जन्माचं कल्याण व्हावं. आणि तू तर तिच्या आईला चालत्या गाडीला घुणा लावतोस. असं केलं तर म्हातारपणी पोरं विचारतील काय तुला? चूक काय शाळेतच नाही दिवाणजी. त्या रामा भरमकरानं बघ, आपली दैत्यासारखी चारी बी पोरं शेतकीत घातल्यात. एकापेक्षा एक जंग. रामा लोकांचं चार चार एकराचं पट्ट फळ्यानं करायचा. वाड्यासारखं दगडी घर चौघांनी चार जप्त करून बांधलं. आता पोरांनी ईस ईस एकराचं दोन सरकारी मळ फळ्यानं केल्यात. शर्तीला गाड्या नेत्यात कोल्हापूर इलाख्यातनं. बारक्या पोराला हुब्या कोल्हापूरच्या तालमीत जोड नाही. हायस कुठं तू? चल जाऊ दे मला. बोलता बोलता दादा उठला आणि सनगर गल्लीनं पुढं गेला. बहुधा तो देसाईच्या वाड्यावर गेला असावा. विठोबा अण्णा हात हलवीत निघून गेले. मी दिसभर कामं करून तोंडाला आलेली कडू खर घालवण्यासाठी चहाचा कप मोकळा करून बसलो. मन काळवंडत गेलं. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन कथेमध्ये. धन्यवाद.